नमस्कार, आज मी करणार आहे कुळिथाचं पिठलं. हे आहे कुळीथ पीठ. त्याच्यासाठी लागणारं साहित्य कांदा, कढीपत्ता, लसूण, मिरची आणि हे आमसूल, कोथिंबीर आणि हे ओलं खोबरं. हिवाळ्यामध्ये कुळीथ खाल्लेला अतिशय चांगलं असतं. कुळीथ म्हणजे हुलगा. त्याचं तुम्ही सूप, पिठलं करून खाऊ शकता. तर आज मी हे पिठलं करते आहे. तर मी तेलामध्ये फोडणी केली, हिंग, जिरे, मोहरी असं घालून, हळद असं घालून फोडणी केली. त्याच्यामध्ये कांदा घातला आणि छान कांदा परतला, लसूण घातला भरपूर फोडणीमध्ये आणि ते परतल्यानंतर त्याच्यामध्ये मी पाणी घातलं. मला जेवढं पिठलं करायचं होतं त्या प्रमाणात मी पाणी घातलं. त्याच्यामध्ये मीठ, लाल तिखट एवढंच घालायचं, मीठ, लाल तिखट आणि आमसूल आणि मगाशी दाखवलेलं खोबरं, हे सगळं घालून छान उकळी आली की त्याच्यामध्ये असं पीठ घालून हे करायचं, पिठलं करायचं. म्हणजे तुम्हाला जेवढं घट्ट हवं आहे तेवढं पीठ घालू शकता. आणि त्याच्यामध्ये गाठी होऊ नये म्हणून ही टीप, यामध्ये वरून जसा पासा पाण्याचा ना शिपका मारायचा, म्हणजे अजिबात गाठी होत नाही. आणि नंतर कोथिंबीरीने हे असं एक दोन उकळी आली की पिठलं एकदम झटपट रेडी होतं. आणि असं मस्त मी गरमागरम पिठलं आणि एकदम पहिल्या वाफेचा भात, असं संध्याकाळी एकदम हा मेनू एकदम छान वाटतो खायला. तुम्ही कुठल्या पद्धतीने करता पिठलं मला नक्की सांगा. धन्यवाद.